आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत नगर परिषद भाजपच्या ताब्यात, डॉ.रवींद्र अरळी 2496 मतांनी विजयी, शहरात जल्लोष. जत नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निकालाकडे संपूर्ण शहर व तालुक्याचे लक्ष लागून राहिले होते. अखेर मतमोजणी पूर्ण होताच भाजपने नगराध्यक्ष पदासह नगरपरिषदेवर आपली सत्ता प्रस्थापित केली. नगराध्यक्ष पदासाठी भाजपचे उमेदवार डॉ.रवींद्र अरळी यांनी पहिल्या फेरीपासून घेतलेली आघाडी तिसऱ्या फेरी अखेर कायम ठेवत 2496 मतांनी दणदणीत विजय मिळवला. या निवडणुकीत नगरपरिषदेत भाजपचे 11 नगरसेवक, काँग्रेसचे 8, राष्ट्रवादी काँग्रेसचे 3 तर एक अपक्ष नगरसेवक निवडून आला आहे. तसेच एका अपक्ष नगरसेवकाने भाजपला पाठिंबा दिल्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जाहीर केल्याने नगरपरिषदेत भाजपची सत्ता स्पष्ट झाली आहे. वॉर्ड क्रमांक 10 अ मध्ये अपक्ष उमेदवार फिरोज म इसाक नदाफ व प्रतिस्पर्धी उमेदवारामध्ये समान मते पडल्याने काही काळ निकाल राखून ठेवण्यात आला होता. निवडणूक नियमानुसार चिठ्ठी टाकून निर्णय घेण्यात आला असून त्यात फिरोज नदाफ विजयी ठरले. या निवडणुकीतील वॉर्ड निहाय निकाल पुढीलप्रमाणे. वॉर्ड 1 अ राजकुमार कल्लाप्पा साळे भाजप 993, ब लक्ष्मीबाई अण्णाप्पा कैकाडी भाजप 860, दोन्ही विजयी. वॉर्ड नंबर 2 अ प्रमोद सदाशिव हिरवे भाजप 626, ब वीणा शंकर तंगडी भाजप 625 विजयी. वॉर्ड नंबर 3 अ सीमा संतोष पट्टणशेट्टी भाजप 793, ब गौतम रामचंद्र ऐवडे भाजप 874 विजयी. वॉर्ड 4 अ संतोष उर्फ भूपेंद्र कांबळे काँग्रेस 952, ब नीलाबाई कृष्णा कोळी काँग्रेस 1091 विजयी. वॉर्ड 5 अ प्रणिता गंगाराम यादव भाजप 749, ब इम्रान इक्बाल गवंडी राष्ट्रवादी काँग्रेस 744 विजयी. वॉर्ड 6 अ संगीत अविनाश सोनोले भाजप 972, ब विक्रम शिवाजी ताड भाजप 890 विजयी. वॉर्ड 7 अ स्वप्नील सुरेश शिंदे राष्ट्रवादी काँग्रेस 695, ब अर्चना बाजी केंगार राष्ट्रवादी काँग्रेस 705 विजयी. वॉर्ड 8 अ विकास वसंत माने काँग्रेस 760, ब सुप्रिया योगेश बामणे, काँग्रेस 744 विजयी. वॉर्ड 9 अ शबाना मीरासाहेब जमखंडी, काँग्रेस 610. ब मोहन सुभाष कुलकर्णी, काँग्रेस 677 विजयी. वॉर्ड 10 अ फिरोज म इसाक नदाफ, अपक्ष 466 चिठ्ठीद्वारे विजयी. ब अनुसया प्रकाश माने, काँग्रेस 671 विजयी. वॉर्ड 11 अ काजल राहुल काळे, काँग्रेस 1237 विजयी. ब नंदिनी सोमशेखर मठपती, भाजप 1212 विजयी. क मिथुन रमेश भिसे, भाजप 1209 विजयी. निकाल जाहीर होताच जत शहरात भाजप कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी, घोषणाबाजी व जल्लोष करत विजय साजरा केला. नगराध्यक्ष पदासह स्पष्ट बहुमत मिळाल्याने आगामी काळात जत शहराच्या विकासाला गती मिळेल असा विश्वास भाजप नेत्यांनी व्यक्त केला आहे.
बोला. स्वातंत्र्य मिळाल्यापासून जत शहरामध्ये प्रथमच संपूर्णच्या संपूर्ण भारतीय जनता पॅनल निवडून आलेलं आहे आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून मी 2500च्या वरच्या लीडनं निवडून आल्याबद्दल सर्व मतदारांचं मनापासून त्यांना हार्दिक हार्दिक धन्यवाद देतो, त्यांचा मनापासून आभारी आहे. आमच्या माननीय गोपीचंद पडळकर आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाच्या विकासामुळं आणि लाडक्या बहिणींनी प्रचंड मतदान केल्यामुळं आमचे 12 जे नगरसेवक आहेत ते उच्चांकी मतानं निवडून आलेले आहेत आणि 2500 हा विक्रम तोड मतदानाच्या पद्धतीनं लीडनं नगराध्यक्षपद म्हणून निवडून आलेला आहे. मी पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक धन्यवाद देतो, आभार मानतो.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.